बुलढाणा जिल्ह्यात २०२५ मध्ये बाल सुरक्षेच्या क्षेत्रात मोठी प्रगती. २८७ बालविवाह रोखला. अस्मिता संघटनेची कामगिरी. २४ मुले व मुली मानवी तस्करीतून वाचवली. नांदुरा प्रतिनिधी. बालसंरक्षणाच्या दृष्टीने २०२५ हे वर्ष बुलढाणा जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरले, कारण अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट बुलढाणा या संस्थेने जिल्हा प्रशासन व कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या यंत्रणा आणि समुदाय नेते यांच्या घनिष्ठ समन्वयातून एकूण ३११ मुलांना वर्षभरात वाचवले. यापैकी २८७ मुलांना बालविवाहापासून तर २४ मुलांना मानवी तस्करीपासून वाचवण्यात आले. तस्करीतून वाचवलेल्या मुलांपैकी १६ मुली आणि ०८ मुले होती. अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्था ही जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रेन या प्रकल्पात देशातील सर्वात मोठ्या बालसंरक्षण नेटवर्कची भागीदार संस्था असून, देशभरातील ४५१ जिल्ह्यांमध्ये कार्यरत असलेल्या २५० पेक्षा अधिक संस्थांचे हे नेटवर्क बालहक्कांचे संरक्षण आणि मुलांवरील गुन्हे रोखण्यासाठी काम करते. प्रतिबंध, संरक्षण आणि न्यायालयीन कारवाई या प्रिव्हेन्शन, प्रोटेक्शन अँड प्रोसिजर 3P मॉडेलवर कार्यरत या नेटवर्कने जानेवारी २०२५ पासून आजपर्यंत देशभरात 1,98,628 बालविवाह रोखले आणि 55,146 मुलांना मानवी तस्करीतून वाचवले आहेत. यापैकी 40,830 मुलगे आणि 14,316 मुली होत्या. बालतस्करीच्या एकूण 42,217 प्रकरणांवर कारवाईची प्रक्रिया सुरू करण्यात आली. संयुक्त कृतीच्या परिणामाबद्दल बोलताना अस्मिता संस्था अध्यक्ष संगीता गायकवाड व प्रकल्प समन्वयक योगेश डांगे यांनी सांगितले.